तुम्हाला खरं सांगू, कॉलेज लाईफ आहे ना खूपच भारी. माझंही होतं. आपल्या आयुष्य घडताना मध्ये बरंच आलंय. तसं मी कॉलेज लाईफमध्ये एक अबोल माणूस होतो, पण ते जाऊ दे, त्याच्यावर परत कधीतरी बोलू आपण. माझ्या मते आपलं कॉलेज लाईफ हे आयुष्याच्या प्रतिभा बहरण्याचा कालखंड असतो. Shall I repeat my sentence? आपल्या प्रतिभा बहरण्याचा कालखंड असतो, कारण आपण स्कूल एजमध्ये नसतो आणि वैचारिक प्रगल्भतेच्याही युगात नसतो, मध्ये असतो. बघा, तुम्हाला जे काही चांगल्या सवयी लागणार असतील, वाईट सवयी लागणार असतील, चांगल्याच लागून घ्या, त्या सगळ्या इथंच. मेहनतीची सवय इथंच. इथे एक मित्रांची नवीन फळी मिळालेली असते. सत्संग याचा अर्थ काय? माझे एक सर मला कायम सांगतात, सत्संग म्हणायचे चांगल्या लोकांची संगत. सत्संग ती फळी इथं निर्माण करण्याचा तुम्हाला संधी असते. कॉलेज लाईफमध्ये गेले ना, माझं असं वैयक्तिक निरीक्षण आहे की तुम्ही लोक कॉलेज लाईफ वापरत नाहीत व्यवस्थित. मी असं म्हणत नाही की तुम्ही कॉलेज लाईफमध्ये खूप सिरियस राहा, रोज पंधरा तास अभ्यास करा, नाही. फक्त तुम्ही एक गोष्ट नक्की करा मुला मुलींना, कोणती? तुमच्या प्रायोरिटी ठरवा. प्रायोरिटी ठरवा कॉलेज लाईफमध्ये. मग बघा, एकदा जर तुम्ही चांगल्या प्रायोरिटी ठरवल्या ना, मी सुद्धा ठीक आहे, मी दिवसभर माझ्या मित्रांसोबत, पण रात्री अभ्यासही करायचा. ते एक प्रॉपर माझं नियोजन होतं. मी आयुष्य घडताना पुस्तकामध्ये थोडंसं ओझरतं लिहिलं याविषयी.